मी जरा जास्तच आगाऊ आहे बरं का. असं मी नाही, आमचे कुचके काही मोजकेच नातेवाईक म्हणतात. आता त्यांना कुठं माहिती आहे, संसारात बाईलाच आगाऊपणा करावा लागत असतो. माणसांचं काही नसतं हो. माणसांना कसं आहे, बिचारे सकाळी टिफिन वगैरे नेतात, दिवसभर तिकडं राब राब राबतात, काम करतात. परंतु घरामध्ये काय पाहिजे काय नको आहे हे एका लेडीजलाच माहिती असतं. तर आगाऊपणा मी काय करते मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे, परंतु त्याच्या अगोदर एक माहिती देते तुम्हाला की आमचे जवळचे जे नातेवाईक आहे थोडेफार, ते म्हणतात ही जरा जास्तच आगाऊपणा करते. तर आगाऊपणा म्हणजे आता माझी बरोबरी करायला त्यांना जर जमलं नाही किंवा मी घरात नवीन वस्तू काहीतरी आणली तर काहीतरी थोडं फार नवरा बायकोचे भांडणं आता कुठं नाही होत, सगळीकडं होतं. थोडंफार नवरा बायकोचे भांडणं झाली की लगेच म्हणता का नाही नाही ही जरा जास्तच आगाऊ आहे, ते नाही तसे काही पण हीच आगाऊ आहे. हो ना, मी आगाऊ आहे, भांडायला एक नंबर आहे. परत संसार कसा करायचा हे पण मला चांगलं कळतं. घरात काय वस्तू हवं आहे काय नको आहे हे सगळं मला समजतं, त्याच्यात पण मी आगाऊपणा करते. आता माझे लाडक्या बहिणीचे पैसे आले होते, भरपूर असे पैसे जमा झाले. आता देतं कोण मला? माझे आमचे साहेबच देतात. 20 रुपये जर दिले तर त्यातले 5 रुपये बाजूला ठेवायचे. घरात काय हवं आहे काय नको आहे ते बघायचं. आणि थोडंफार मला छंद आहे घरातल्या वस्तू घेण्याचा, आता त्याला मी काही करू शकत नाही. आता कोणाकोणाला फिरण्याचा छंद असतो, साड्या घेण्याचा छंद असतो, ड्रेस घेण्याचा छंद असतो, परंतु माझं तसं काही नाही. मी स्वतःला काही नाही घेत, घरात काय वस्तू पाहिजे त्या घेत असते. डब्बे, बरण्या किंवा घरात काय वस्तू हवी काय नको आहे ते पाहिजे. आमचे साहेब काय म्हटले होते, घर बांधकाम झालं का मी तुला वॉशिंग मशीन घेऊन देईन. मी वॉशिंग मशीन घ्यायला नको म्हणले. वॉशिंग मशीन लाईट बिल खूप येईन आणि परत पाणी जास्त लागतं. तर म्हटलं लाईट बिल जास्त येण्यापेक्षा बरं आहे आपल्या हातानंच कपडे धुतलेले बरे आणि स्वच्छ पण निघणार आहे. जेव्हा वॉशिंग मशीन घ्यायची ना तेव्हा मी नक्कीच घेणार आहे, परंतु ज्यावेळेस माझ्या समर्थाचं लग्न वगैरे राहील त्यावेळेस मी घेईल. आणि सुनासाठी या अशा वस्तू मी नक्कीच घेणार आहे. मुलासाठी घर झालेलंच आहे आता ऑलरेडी. आता घर कसं झालं तर मी तुम्हाला सांगते. मी जास्त आगाऊपणा केला म्हणून घर झालेलं आहे बरं का. तसं आमच्या साहेबांचं चालूच होतं प्लॉट घ्यायचा घ्यायचा, परंतु जास्त पेंडिंगला होता आणि ते जास्त उशिरा घेणार होते. तर मी भांडून थंडून प्लॉट घ्यायला लावला, रडून पडून प्लॉट झाला. आगाऊपणा केल्यामुळं, आगाऊपणा केल्यामुळं घर झालं, आगाऊपणा केल्यामुळं गिरणी झाली, आगाऊपणा केल्यामुळं घरातल्या सगळ्या काही वस्तू झाल्या. आणि सुनाकडून आणायचं किंवा सुनाच्या आईवडिलाकडून आणायचं अशी काही अपेक्षा मी ठेवणार नाही आहे. माझी सून येईपर्यंत मी सगळ्या काही वस्तू घेऊन ठेवणार आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की मी आगाऊपणा कशात नाही करत, सगळ्या गोष्टीत करते. तसं जर एक गोष्ट सांगायची म्हटलं ना तर मला सगळ्याच गोष्टीत इंटरेस्ट आहे. मुलाचं मुलीचं लग्न जमवणं, परत भाज्या चांगल्या करणं, घरामध्ये चांगल्या वस्तू घेणं, ह्या असं मला सगळ्यात छंद आहे बरं का. एका पण गोष्टीत मागं नाही मी, ह्या अशा सगळ्याच गोष्टीमध्ये आगाऊपणा करते. परंतु आमच्या नातेवाईकाला आहे ना तर असं काही दिसत नाही चांगल्या गोष्टी केलेल्या. आता मी एवढा आगाऊपणा करते तर माझ्या नवऱ्याला आवडतो ना तो आगाऊपणा केलेला, मग तुम्ही कोण बोलणारी? पण जाऊ द्या, असो, त्यांना माझी बरोबरी करता येत नाही, त्याच्यामुळं ते पाठीमागं नाव ठेवत्या. पाठीमागं लोकांना नाव जे ठेवतं ना त्यांचं मी मनावर नसते घेत, परंतु आज घेतलं मी थोडंसं मनावर. म्हटलं चला व्हिडिओद्वारे त्यांना पण सांगू आणि तुम्हाला पण सांगू, कारण ते व्हिडिओ माझे बघतच असतील. आगाऊपणा मी सगळा केल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आज घरात दिसते. मी जर म्हणलेच नसते, मी आगाऊपणा केलाच नसता, तर कशाला फिल्टर झालं असतं, गिझर झालं असतं. माझे लाडक्या बहिणीचे पैसे साठवले मी, तर मी गिझर घेतलं. त्याच्यानंतर आता हे फिल्टर दुरुस्त करून घेतलं. मला सांगायचं एवढंच आहे की ज्यावेळेस घरामध्ये एक लेडीज आगाऊपणा करते ना, त्याच वेळेस या सगळ्या वस्तू होत असत्या. माणसं नसत्या करत या अशा छोट्या छोट्या गोष्टी, किंवा घरात माणसांना जास्त राहावं नाही लागत, एका बाईलाच जास्त राहावं लागतं, हे समजायला पाहिजे तुम्हाला. घेतलं या सगळ्या वस्तू त्या भाऊनं बघा छान एकदम नवीन टाकून दिल्या. 3500 रुपये घेतले, परंतु सगळ्या वस्तू नवीन टाकवल्या. सगळे फिल्टर वगैरे बदलले, मोटर बदलली, जी डब्बी आहे ती डब्बी बदलली आणि एकदम पहिल्यासारखं म्हणजे नवीनच माझं फिल्टर झालं. आणि याच्यात आता मीच 2500 रुपये दिले, आमचे साहेब 1000 रुपये देणार आहे. आमचे साहेब पण सपोर्ट करता मला आणि मी पण त्यांना सपोर्ट करते. आणि झालं नवरा बायकोचं थोडंफार असता वादविवाद, तर ते काय तात्पुरते होतात पण आणि भांडण मिटून पण जात असतात. परंतु बाकीचे जे नातेवाईक आहे ना, त्यांना जरा जास्तच सपोर्ट मिळतो मध्ये थोबाड खुपसायला. आता काय करणार आहे, त्या गोष्टीत फायदा तर उचलताच लोक. तर अशा पद्धतीने आता छान फिल्टर आपलं चालू झालं. ते भाऊ म्हणे तुम्ही फिल्टरचं एक हंडाभर पाणी काढून घ्या, नंतर वापरा म्हणे प्यायला वगैरे. तर म्हणून फिल्टर भरून घेतलं, हंडा भरून घेतला, ते पाणी सांडून दिलं. नंतर परत फिल्टर भरून घेतलं आणि पाणी प्यायला सुरुवात केली. नव्यासारखं फिल्टर झालं, पाहिलं जसं होतं ना तसंच त्या भाऊनी छान फिल्टर दुरुस्त करून दिलं. तर असं काही मी आगाऊपणा करते बरं का. मस्त इथं पनीरची भाजी केली. जेवायला आणि सबस्क्राईब करा.